आज शिवतेज प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय चिकलठाणा येथील 17वे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहामध्ये पार पाडलं. या कार्यक्रमासाठी फुलंब्री विधानसभेच्या सदस्य अनुराधाताई चव्हाण ह्याही उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी आवर्जून संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य नारायणरावजी पवार हेही या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्रमुख अतिथी मीराताई चव्हाण, उपाध्यक्ष महिला मोर्चा ह्याही उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी आवर्जून माऊली कोचिंग क्लासेसचे नेरकर सर, प्राध्यापक नेरकर सर, ढाकणे न्यू ढाकणे कोचिंग क्लासेसचे ढाकणे सर, सद्भावना कोचिंग क्लासेसचे बदाले सर, माझे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पालकांनी खूप मोठा उत्साहामध्ये विद्यार्थ्यांना अगदी भरभरून प्रतिसाद दिला आणि कार्यक्रम खूप यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमामध्ये कुठल्या प्रकारचं गालबोट लागलेलं नाही. अत्यंत सुंदर असं पालकांनी साथ दिल्यामुळे कुठल्या प्रकारचं गोंधळ गडबड या ठिकाणी झालेलं नाही. अत्यंत सुंदर नियोजन या शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य माने सर आणि राठोड सर, सर्व कर्मचाऱ्यांनी अत्यंत मेहनत घेऊन हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्टपणे यशस्वीपणे पार पाडलेला आहे. या कार्यक्रमामध्ये शेतकरीचे असतील, विविध ज्या ज्या आपली भारतीय संस्कृती आहे, ही संस्कृती जपण्यासाठी विविध थीम या ठिकाणी तयार करण्यात आलेली होती. त्याचबरोबर या शैक्षणिक वर्षामध्ये सुरुवातीपासून म्हणजे आषाढी एकादशीच्या कार्यक्रमापासून तर शेवटपर्यंतचे सर्व कार्यक्रम या ठिकाणी विद्यार्थ्यांना दाखवण्यात आलेला आहे.
किती वर्षापासून?
हे 17वं वर्ष आहे.
17वं.
यस.
बाकी शाळामध्ये सालभरमध्ये काय काय?
कार्यक्रम प्रत्येक जे राष्ट्रीय सण आहे, जे उत्सव आहे, हे सर्व या ठिकाणी संपन्न होतात. मग या ठिकाणी आषाढी एकादशीपासून 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे एवढंच नव्हे, सर्व जयंती, पुण्यतिथी या ठिकाणी साजरे होतात. शाळेमध्ये आनंदनगरीचा उत्साह होतो, क्रीडा सप्ताह होतो, सर्व विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. त्याचबरोबर महिन्यातून व्याख्यान पण आयोजित केले जातात. जे तज्ज्ञ मंडळी असते त्यांना बोलावून विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी योग्य ते मार्गदर्शनसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेले जातात आणि विद्यार्थी यशस्वी होण्यासाठी सर्व या ठिकाणी उपक्रम राबवले जातात.
एज्युकेशनबद्दल मुलांना, पालकांना काय आव्हान करणार तुम्ही?
एज्युकेशनबद्दल की या लोकशाहीमध्ये पुढील विद्यार्थ्यांसाठी जे काही भरकटलेले विद्यार्थी असतात की त्यांनी कुठं जावं, काय करावं, यासाठी आम्ही तज्ज्ञांचं मार्गदर्शन या ठिकाणी आयोजित करत असतो. त्यांनी कोणतं योग्य तो आपला जो जीवनामधला जो यशस्वी जो काही आपला वाटचाल आहे ते करण्यासाठी त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जातं.
तुमच्या पूर्ण नाव सांगा.
मी संस्थेचा संचालक या नात्याने श्री रमेश नारायण पवार संस्थेचा उपाध्यक्ष आहे. या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय आमदार, ज्यांनी यावेळेस हॅट्रिक केली, असे सन्माननीय आमदार नारायणरावजी कुचे साहेब हे आहेत आणि संस्थेचे सचिव माझे छोटे बंधू यशवंत पवार सर हेही आहेत.
शाळेचे ॲड्रेस?
शाळेचे ॲड्रेस शिवतेज प्राथमिक माध्यमिक विद्या मंदिर, मांडकी रोड, चिकलठाणा, औरंगाबाद.